युवा सामाजिक कार्यकर्ते आणि नगरसेवक सनी निम्हण यांच्या वाढदिवसानिमित्त सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीनं सुपर सनी मंथ या क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी नगरसेवक सनी निम्हण म्हणाले, माझ्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही सुपर सनी मंथ मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. क्रीडा, कला, आनंद आणि सकारात्मकतेचा हा सोहळा आता आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय बनला आहे. मला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयोजित सर्व क्रीडा स्पर्धांना खेळाडू आणि क्रीडाप्रेमींकडून अतिशय जोरदार आणि सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. सर्व स्पर्धांची नावनोंदणी अतिशय उत्साहात होत आहे. या क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून परिसरातील गुणवान व उदयोन्मुख खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध होणार असून त्यांना पुढील स्पर्धांसाठी प्रोत्साहन मिळणार आहे. विविध क्रीडा प्रकारांमध्ये होणाऱ्या स्पर्धांमुळे तरुणांना आपली कौशल्य सादर करण्याची संधी मिळणार आहे. समाजामध्ये व्यसनमुक्तीचा संदेश देण्यासाठी आणि तरुणांमध्ये व्यायामाची आवड निर्माण करण्याच्या उद्देशाने या स्पर्धा आयोजित करण्यात आल्याचे सनी निम्हण यांनी सांगितले. या माध्यमातून गुणवान व उदयोन्मुख खेळाडूंना प्रोत्साहन मिळणार आहे. यावेळी पत्रकार परिषदेत स्पर्धा समन्वयक अभिजित मोहिते, एम सी एचे राजेंद्र कोंडे, व्हॉलीबॉलचे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक देवीदास जाधव, संतोष पवार आणि यश रायकर आदी मान्यवर उपस्थित होते. पुणे जिल्हा हौशी ॲथलेटिक्स संघटनेच्या मान्यतेने पुणे व पिंपरी चिंचवड शहरात जोडत व्यसनमुक्तीचा संदेश देणारी Pune Twin City Marathon Run for Amritkal स्पर्धेचे आयोजन आठ मार्च रोजी करण्यात आले आहे. स्पर्धेचे हे तिसरे वर्ष आहे. ही मॅरेथॉन स्पर्धा एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर प्रकारात होणार आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथे पहाटे पाच वाजता सुरू होणाऱ्या या स्पर्धेमध्ये दहा हजारहून अधिक धावपटूंनी आपला सहभाग निश्चित केला आहे. जिल्हास्तरीय चौदा वर्षाखालील मुले आणि मुलींसाठी आंतरशालेय निमंत्रित व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. डेक्कन जिमखाना मैदानावर ही स्पर्धा अठरा फेब्रुवारी आणि एकोणीस फेब्रुवारी रोजी रंगणार आहे. विनर्स कराटे असोसिएशनच्या मान्यतेने व सहकार्याने राज्यस्तरीय कराटे चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीसचं आयोजनही करण्यात आलं आहे. या स्पर्धेत राज्यभरातून सुमारे आठशे कराटेपटूंनी आपला सहभाग निश्चित केला असल्याची माहिती सेन्सई संतोष पवार यांनी दिली. सोमेश्वर चषक दोन हजार सव्वीस बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजनही एकवीस आणि बावीस फेब्रुवारी रोजी करण्यात आले आहे. The life sports foundation, Someshwarwadi, Pashan येथे या स्पर्धा आठ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा वर्ष वयोगटात मुले आणि मुलींच्या गटात, तर वरिष्ठ गटात पुरुष व महिलांसाठी एकेरी व दुहेरीच्या स्पर्धा रंगणार आहेत. कॅरम असोसिएशन ऑफ पुणे यांच्या मान्यतेखाली पुणे जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धेचं आयोजनही करण्यात आलं आहे. ही स्पर्धा रुक्मिणी हॉल या ठिकाणी अठरा आणि एकोणीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. जिल्हास्तरीय पिकलबॉल स्पर्धेचे आयोजन यंदा प्रथमच करण्यात आले असून यामध्ये दोनशेहून अधिक खेळाडू आपले कौशल्य पणाला लावणार आहेत. पुणे जिल्हा मेट्रोपॉलिटन टेनिस संघटना यांच्या मान्यतेखाली जिल्हास्तरीय बारा व चौदा वर्षाखालील टेनिस स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये एकशे पन्नासहून अधिक खेळाडू झुंजणार आहेत. एकवीस आणि बावीस फेब्रुवारी रोजी सूस रोड येथील सनी वर्ल्ड टेनिस कोर्ट येथे ही स्पर्धा पार पडणार आहे.
गेम उभारता हे झालेलं आहे. तर ह्या पिकल बॉलसाठी देखील आपण सनी वर्ल्डमध्ये पुणे पिकल बॉल असोसिएशनच्या मार्फत पिकल बॉलची देखील आपण तिथे स्पर्धा आयोजित केलेली आहे. ती एकवीस आणि बावीस फेब्रुवारीला अशी आहे.
तर त्या पिकल बॉलसाठी पण एनरोलमेंट चालू आहे आणि बाकी ज्यांना कोणाला एनरोल करायचं त्यांचे डिटेल्स आपण ऑलरेडी आपल्या पत्रकामध्ये दिलं आहे. तर माझी आपण सर्वांना विनंती आहे की आपल्यामार्फत हे जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत, खेळाडूंपर्यंत जर पोचलं तर नक्की त्याला एक चांगला प्रतिसाद मिळेल आणि एक उदयोन्मुख जे खेळाडू आहेत त्यांना एक चांगलं व्यासपीठ ह्या माध्यमातून मिळू शकेल.
या संस्थेच्या माध्यमातून गेल्या वर्षी खूप सुंदर स्पर्धा पार पडली, याही वर्षी खूप चांगलं नियोजन आहे. आणि सनी दादा, तुमच्या कार्याला खरं म्हणजे सॅल्यूट, कारण खूप चांगल्या प्रकारे माझा पाठिंबाचा अनुभव आहे. अ, अभिजित मोहिते सरांनी प्रचंड चांगल्या प्रकारे सहकार्य रात्री दहा वाजेपर्यंत घेत केलेलं होतं मला. यावर्षी तेवढंच जोमानं साधारणपणे चारशे मुलं खेळतील अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. या सर्व स्पर्धेमध्ये आठ, दहा, बारा, चौदा आणि सोळा वर्ष वयोगटापर्यंत मुलांना आपण अ, आमंत्रित केलेलं आहे या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर अठरा वर्षाच्या पुढच्याही मुलांसाठी आणि मुलींसाठी ही स्पर्धा काता आणि कुमिते अशा दोन प्रकारामध्ये आपण करणार आहोत. त्याच्याबरोबरच जनरल चॅम्पियनशिप ट्रॉफीज काही आपण त्याच्यामध्ये देणार आहोत आणि त्याच्यामध्ये कॅश प्राईज पण साधारणपणे दीड लाखापर्यंत आपण कॅश प्राईज ह्या टीमसाठी आणि जे काही मुलं खूप चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स देतील आणि जे काही गोल्ड मेडल असतील प्रत्येक वजनी गटामध्ये त्यांच्यामध्ये आणखी एक जनरल चॅम्पियनशिप ठेवून त्यांना ग्रँड चॅम्पियनशिप म्हणजे प्रत्येक वजनी गटामध्ये त्या मुलांना जवळपास साठ हजारापर्यंत आपण कॅश प्राईज देणार आहोत गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडलिस्टला, की जेणेकरून एक साधारणपणे पाच इव्हेंट असतात कराटेचे, की जसे की इंडिव्हिज्युअल काता असतात ते, टीम काता असतात ते, इंडिव्हिज्युअल कुमिते म्हणजे फाईट आहे आणि टीम फाईट आहे, असे काही सगळे प्रकार ह्या मुलांना खूप चांगल्या प्रकारे करता यावेत आणि एक चांगल्या लेवलपर्यंत, नॅशनल इंटरनॅशनल लेवलपर्यंत मुलांनी परफॉर्मन्स कसा द्यायचा हे या स्टेजमधून आपल्याला मिळणार आहे. अशा प्रकारचं सगळं नियोजन केले. साधारण चारशे मुलं खेळणं अपेक्षित आहे आणि पुणे आणि पुण्याबरोबर सातारा, मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे या जिल्ह्यामधून ही मुलं पार्टिसिपेट होणार आहेत. खूप चांगल्या क्वालिटीची मुलं आणि तेवढेच सगळे बाहेरचे रेफरीज या स्पर्धेसाठी आपण निमंत्रित केलेले आहेत.
हे आपलं चौथं वर्ष आहे कॅरमचं. आपण आबांच्या वेळी पण घेतो स्पर्धा, ती स्टेट स्टेट लेवलची असते आणि ही डिस्ट्रिक्ट लेवलची आपण हे आपलं पहिलं वर्ष आहे. बोपोडीला आपण रुक्मिणी हॉलमध्ये ही स्पर्धा होती. जवळपास दीडशे खेळाडू सहभागी होत आहेत, महिला आणि पुरुष दोन्ही दोन्ही गटात येत आहेत आणि ह्याच्यासाठी आपण टोटल चाळीस हजार रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. ऑलरेडी एकशे चाळीस मुलांनी म्हणजे ओपन गटात आहे एकशे चाळीस खेळाडूंनी सहभाग घेतलेला आहे आत्ता.
कारण व्हॉलीबॉलमध्ये सर्वसाधारणपणे लहान मुलांच्यासाठी वर्षातून एकच स्पर्धा होते आणि ते म्हणजे इंटर स्कूल स्पर्धा. त्याच्यानंतर त्या मुलांना मग खेळायचं. असोसिएशनच्या स्पर्धा कधी होतात कधी होत नाही काही कारणामुळं. आणि आम्ही असा निर्णय घेतला की लहान मुलांच्यासाठी स्पर्धा घ्यायच्या आणि अंडर फोर्टीन हा ग्रुप आम्ही निवडला आहे. अंडर फोर्टीनमध्ये सोळा संघ मुलींचे आहेत आणि सोळा संघ मुलांचे आहेत. आपल्याला एक सर्वसाधारण असं असं माहिती असतं की विनर, रनर, थर्ड प्लेस वगैरे अशी स्पर्धा घेतली जाते नॉर्मली, पण याचं वैशिष्ट्य वेगळं आहे. पहिली मॅच तुम्ही खेळणार आणि तुम्ही विनर झाला तर तुम्हाला एक हजार रुपये मिळतात आणि तुम्ही जरी हारले तर प्रोत्साहनात्मक अमाऊंट म्हणून आम्ही पाचशे रुपये देतो. आणि हे सुरुवातीपासून टिल the end, स्पर्धा संपेपर्यंत आम्ही हे बक्षीस देतो. शिवाय या मुलांना आणखी प्रोत्साहन मिळावं म्हणून पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक याच्यासाठी तीन हजार, दोन हजार, एक हजार असं प्राईज आहे. शिवाय ओव्हरऑल स्पर्धेमधून जे चांगले पाच प्लेयर असतील, मुलं मुलांच्यासाठी पाच ट्रॉफीज आहेत आणि मुलींच्यासाठी पाच ट्रॉफीज आहेत, त्याही आम्ही त्या एक्सपर्ट्स ठेवून त्यांचं सिलेक्शन करून आम्ही देणार आहोत.